साहेब, साळवे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
समितीचं नेतृत्व.
आम्हाला नाही.
समितीने असं ठरवलं की तुम्ही जो घेताल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. तुमचा आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी.
ते आपलं एक पत्र बनवून टाका समितीचं. आम्ही त्यांना निमंत्रण देऊन टाकतो. त्यांच्या तारखा देतो मॅच करून सगळ्यांच्या. आपण तिघांनाही देऊ. त्याच्यापैकी जी वेळ मिळेल त्या पद्धतीने आपण ते फायनल करून टाकू. पण फडणवीस साहेबांना अजितदादा आले पाहिजे असं पद्धतीने आपण करू आपण.
साधारणतः सर 1 एप्रिलच्या आत.
मग तुम्ही त्याचं पत्र, आपल्या समितीचं पत्र द्या टाईप करून.
3-4.
हा, ते तारखा द्या ना.
20 ते 1 एप्रिल.
20 ते 1 एप्रिल या दरम्यान.
मग तुम्ही त्याच्या पत्राचा उल्लेख करून टाका.
हो.
देऊन टाका.
कारण एप्रिल महिना जर ठेवला मग गडबड राहील कार्यक्रम, नेते पण उपलब्ध नाही होणार कोणीच.
एप्रिलच्या आतच, 14 एप्रिलच्या आत करून टाका.
हो हो.
तुम्ही काय करा, ते पत्र करून टाका लगेच. आजच बनवा समितीचे, तिघांच्या नावाने करून टाका आणि सामाजिक न्याय खातं कोण आहे?
संजय शिरसाट.
त्यांच्या एक नावाने द्या. चार देऊन टाका.
शुक्रवारी सगळे बसले होते, सगळ्यांनी निर्णय घेतला की आमदार साहेब जो निर्णय घेतील तो
आपण देऊन टाका आजच्याच पत्र माझ्याकडे.
देतो.
चालेल. बसवा, चहा पाणी करा ना.
आज आम्ही इथे संग्राम भैया जगताप, नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, आज आमचे आंबेडकर समिती पूर्ण आकृती पुतळाची आम्ही ती मागणी केली होती, ती आज आमची पूर्ण झालेली आहेत. याच्यात आमदार साहेबांमुळं आमचं भरपूर काम झालेलं आहे पूर्ण आकृती पुतळ्याचं. पण तरी आम्ही आमदार साहेबांना एक आमचं एक सांगणं आहे, आमदार साहेब, तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला जी मदत केलेली आहे सर्व गोष्टीमध्ये पुतळ्याच्या बाबतीत, तर इथून पुढे बी तुमची मदत आम्हाला हवी आहे. का की 20 मार्च ते 1 एप्रिलपर्यंत आम्हाला पुतळ्याचं काम पूर्ण कंप्लीट पाहिजे. का की एप्रिलच्या पहिले का पाहिजे का ते पुतळ्याचे बसवण्यात येईल तर त्याचं जे फाउंडेशन ते मजबूत व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे 20 एप्रिल, 1 एप्रिल ते 20 मार्च याच्यापर्यंत आम्हाला काम करून द्या. तसंच आमदार साहेबांनी जे आम्हाला आत्तापर्यंत जे सर्व आम्हाला पुतळ्यासाठी आम्हाला मदत केलेली आहेत, तर आम्ही सगळे आंबेडकर समितीचे कमिटीचे सर्व सदस्य आम्ही त्यांचे आभारी आहोत. जय भीम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.